नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
7 सप्टेंबर रोजी वार आहे रविवार, 2025ला खग्रास चंद्रग्रहण आहे. भाद्रपद पौर्णिमा म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी रविवारी हे चंद्रग्रहण आहे.
हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार आहे का? या चंद्रग्रहणाचे नियम काय पाळायचे असतात? हे नियम कोणी पाळायचे असतात?
ग्रहण कधी सुरू होणार आहे, संपणार कधी आहे, वेदाचे नियम कधीपासून पाळायचे असतात, त्याचबरोबर या ग्रहण काळामध्ये काय करावं, काय करू नये, त्याचबरोबर या ग्रहण काळामध्ये कोणती सेवा करावी, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
तर बघा, रविवारी 7 सप्टेंबर 2025ला खग्रास चंद्रग्रहण येत आहे. हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. या चंद्रग्रहणाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला अगोदर सांगते आणि नंतर व्यवस्थित स्पष्ट सांगते, सविस्तर सांगते. हे ग्रहण रात्री 9:57 सुरू होणार आहे आणि ते संपणार आहे उत्तर रात्री 1:27. जवळजवळ 3.5 तासांचा हा ग्रहणकाळ असणार आहे. आपल्यासाठी वेदाचे नियम आहेत संध्याकाळी 5:15 वाजल्यापासून ते रात्री ग्रहण संपेपर्यंत साधारण 1:30 वाजेपर्यंत. ऋषी मुनी साधू संत यांच्यासाठी वेदाचे नियम हे वेगळे असतात. त्यांचे वेदाचे नियम हे कडक असतात. आपल्यासाठी हे वेदाचे नियम थोडे शिथिल असतात. आता या ग्रहण काळामध्ये काय करायचं, तर या काळामध्ये जेवढी जमेल तेवढी आपल्याला आध्यात्मिक सेवा करायची, उपासना करायची आहे. आपले जे आराध्य दैवत असेल त्यांचे स्तोत्र मंत्र सेवा करा, स्वामी महाराजांची सेवा करा. शक्य असल्यास ग्रहण स्पर्श झाल्यानंतर आंघोळ करून सेवा उपासना करा आणि ग्रह मोक्ष झाल्यानंतर म्हणजे ग्रहण संपल्यानंतर पुन्हा आंघोळ करा. या ग्रहण काळामध्ये सेवा उपासना केल्यावर आपोआपच आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील. या ग्रहणाविषयी मनामध्ये कोणती शंका भीती ठेवू नका. उघड्या डोळ्यांनी हे ग्रहण बघू नका. ग्रहण काळात बाहेर जाऊ नका. याच्या सर्वांच्या मागं एक शास्त्र असतं आणि या शास्त्राला काहीतरी आधार असतो. ही झाली ग्रहणाविषयी थोडक्यात माहिती. आता तुम्हाला या ग्रहणाविषयी मी सविस्तर माहिती सांगते. रविवारी 7 सप्टेंबरला येणारं खग्रास चंद्रग्रहण अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी हे येणार आहे.
हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात सगळीकडे दिसणार आहे, त्यामुळं वेदाचे नियम आपल्याला पाळावे लागणार आहेत.
आता हे चंद्रग्रहण म्हणजे काय हे तर सर्वांना माहिती आहे. चंद्र, सूर्य, पृथ्वी यांची जी खगोलीय स्थिती असते त्यामध्ये थोडासा बदल होतो. त्यामुळं पृथ्वीवरचं जे वातावरण आहे ते सुद्धा बदलतं. म्हणूनच आपण या ग्रहण काळामध्ये जेवण टाळत असतो. आता या ग्रहणाचा पुण्यकाळ कधी आहे ते सांगते. पुण्यकाळ कशाला म्हणतात ते अगोदर सांगते. ग्रहण सुरू झाल्यापासून ते ग्रहणाचा मोक्ष होईपर्यंत म्हणजे ग्रहण संपेपर्यंत जो काळ असतो,
म्हणजे स्पर्श ते मोक्ष हा जो काळ असतो त्याला ग्रहणाचा पुण्यकाळ म्हणतात.
आता आपण ग्रहण कधी सुरू होणार आहे ते बघू. रविवारी 7 सप्टेंबर 2025ला रात्री 9:57 ग्रहण सुरू होईल आणि उत्तर रात्री 1:27 हे ग्रहण संपेल. म्हणजेच रात्री 9:27 ते उत्तर रात्री 1:27 हा 3.5 तासांचा जो काळ आहे त्यावेळेस हा ग्रहणाचा पुण्यकाळ असणार आहे. आता वेदाचे नियम कधीपासून पाळायचे ते आपण बघू. रविवारी 7 सप्टेंबरला दुपारी 12:37पासून वेद सुरू होतात, म्हणूनच 12:37पासून वेदाचे नियम पाळायचे आहेत.
आता हे जे नियम आहे 12 वाजल्यापासून वेदाचे, हे साधू संत ऋषी मुनी यांच्यासाठी असतात.
grahanache niyam, वेदाचे नियम पाळण्याची पद्धती सर्वांची सारखी असते असं काही नाही. काही जण grahanache niyam पाळत नाही, काही जण पाळतात. पण इथं मी तुम्हाला आमच्याकडे जसे नियम पाळतात ते सांगत आहे. आणि मला इथं एक सांगावंसं वाटतं की ग्रहणाविषयी मनात भीती ठेवू नका, मनात कोणतीही शंका ठेवू नका. खरं तर चंद्रग्रहण सूर्यग्रहण ही एक निसर्गनिर्मित खगोलीय स्थिती आहे आणि या काळात पृथ्वीवरील वातावरण दूषित होत असावं म्हणून या काळात जेवण करणं वर्ज्य मानलं गेलेलं आहे. वेद काळामध्ये रोजची कामं करू शकता, पाणी पिऊ शकता, जेवण मात्र वेद काळाच्या अगोदरच करून घ्यायचं. काही जण ग्रहण स्पर्श ते ग्रहण मोक्ष या काळामध्ये पाणी पित नाही आणि जेवण करत नाही. काही जण वेद काळापासूनच ते ग्रहण मोक्ष या काळामध्ये जेवण करत नाही, पाणी पित नाही. आपल्यासाठी म्हणजे सर्वसामान्य तुमच्या आमच्यासाठी सायंकाळी 5:15 वाजल्यापासून वेदाचे नियम आहेत.
आमच्याकडे सांगायचं झालं तर या चंद्रग्रहणाच्या दिवशी सायंकाळी 5:15 वाजल्यापासून हे वेदाचे नियम आम्ही पाळणार आहोत.
आणि वेदकाळापासून ते ग्रहण मोक्ष या काळात जेवण पण आम्ही करत नाही. जेवण हे 5:15च्या अगोदरच करून घ्यायचं. तुमच्याकडे ग्रहणाचे वेदाचे नियम कसे पाळतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर जेव्हा ग्रहणाचा स्पर्श होतो तेव्हापासून ते ग्रहण मोक्षापर्यंत देवाची पूजा करायची, ग्रंथवाचन करायचं, जप नामस्मरण जेवढं शक्य होईल तेवढं करतात. गर्भवती स्त्रियांनी या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये वेदाचे नियम आणि चंद्रग्रहणाचे नियम हे कटाक्षाने पाळायचे आहेत.
लहान मुलं, वयोवृद्ध, आजारी व्यक्ती यांच्यासाठी वेदाचे नियम थोडे कमी असतात.
पण गर्भवती स्त्रिया असतील त्यांनी संध्याकाळी 5:15 म्हणजे 5:15ला वेद सुरू होतात. त्यानंतर 9:57 ग्रहस्पर्श म्हणजे ग्रहण सुरू होणार आहे. या काळामध्ये जेवण करू नका, पाणी पिलं तर चालेल. नैसर्गिक क्रिया ज्या असतील मलमूत्र विसर्जन किंवा लघुशंका या केल्या तरी पण चालतील. म्हणूनच गर्भवती स्त्रियांनी आणि आपण सर्वांनीच संध्याकाळी 5:15 वाजल्यापासूनच हे वेदाचे नियम पाळायचे आहेत.
5 वाजेच्या आत जेवण करू शकता. त्यानंतर ग्रहण स्पर्श ते ग्रहण मोक्ष हा जो 3.5 तासांचा जो काळ आहे या काळात जेवढं शक्य होईल तेवढे हे नियम पाळायचे आहेत. खाण्याच्या बाबतीत पाणी जरूर प्या. आजारी व्यक्ती, अतिवयोवृद्ध यांनी तब्येतीची काळजी घेऊन नियम पाळावे. जमणार नसेल तर नका पाळू. तर आता बघा या ग्रहण काळामध्ये काय करावं. ग्रहण स्पर्श ते ग्रहण मोक्ष हा जो पुण्यकाळ आहे त्या वेळेमध्ये सर्वात पहिलं ग्रहण स्पर्श झाला की लगेचच आंघोळ करायची. त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून जप करा, स्तोत्र वाचा. जर गुरूंनी तुम्हाला एखादा मंत्र दिलेला असेल त्या मंत्राचा जप करा.
जसं की श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जास्तीत जास्त जप करा.
किंवा नवनाथ महाराजांचा मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. चंद्रग्रहण असल्यामुळे चंद्रदेवतेचा मंत्र ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः किंवा ओम श्री सोमाय नमः, ओम श्री सोमाय नमः
या मंत्राचा जेवढं शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त जप करा.
किंवा श्रीसुक्त, पुरुषसुक्त, विष्णू सहस्रनाम, गणपती अथर्व शीर्ष. या ग्रहण काळामध्ये केलेली सेवा ही अत्यंत प्रभावी सेवा ठरते.
आपल्याला जर आपली आध्यात्मिक उन्नती करायची असेल तर या ग्रहण काळामध्ये विविध स्तोत्राचं, मंत्राचं पठण जरूर करायचं आहे.
असं म्हणतात की या ग्रहण काळामध्ये केलेली सेवा, उपासना, जप, तप हे द्विगुणित होत असतं. आणि आपण जे स्तोत्र, मंत्र हे पठण करतो हे सर्व पठण केलेले स्तोत्र, मंत्र हे उजळून निघतात. आणि योगायोगाने या ग्रहणाच्या दिवशी पितृपक्षसुद्धा सुरू होत आहे. त्यामुळं पितृदेवताय नमः या मंत्राचासुद्धा जप करायचा आहे. आमच्याकडं या ग्रहण काळामध्ये म्हणजे वेद सुरू होण्याच्या अगोदरच आपण जे घरामध्ये तापून ठेवलेलं दूध असतं, आपलं गव्हाचं पीठ असतं किंवा मग बेसन पीठ असतं किंवा काही सकाळी बनवलेले पदार्थ असतात, त्यावर तुळशीपत्र ठेवतात. तुमच्याकडे असं करतात का?
या ग्रहण काळात जास्तीत जास्त सेवा करा आणि सेवा केल्यावर आपोआपच आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होईल.
तर अशा पद्धतीने मनात कुठलीही भीती न ठेवता, शंका न ठेवता सर्व साधे सोपे नियम जेवढे शक्य आहे तेवढे ग्रहणाच्या काळामध्ये जरूर पाळा.
सर्वात महत्त्वाचं, उघड्या डोळ्यांनी हे ग्रहण बघू नका, ग्रहण काळात बाहेर जाऊ नका.
तर अशा पद्धतीने रविवारी 7 सप्टेंबरला जे खग्रास चंद्रग्रहण येत आहे त्याची मी बरीच माहिती तुम्हाला सांगितली. जे जे नियम तुम्हाला पाळणं शक्य होईल ते ते जरूर पाळा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.